नमस्कार, स्वामी वधूवर सूचक केंद्र पूजा पाठविधी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे तुम्हाला स्वामी वधूवर सूचक केंद्रातर्फे मुलांचे आणि मुलींचे स्थळांची माहिती दररोज मिळत राहील. मराठा समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. या मुलाची जन्मतारीख एकोणीसशे एक्क्याण्णव, उंची पाच पॉईंट नऊ, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण डिप्लोमा इन फायर सेफ्टीमध्ये इंजिनियर झालेले आहे. नोकरी स्वतःचा बिझनेस आहे. वर्षाकाठी पंधरा ते वीस लाख रुपये कमवते मुलगा. मुलाच्या हाताखाली तीस ते पस्तीस कामगार आहेत आणि मुलाचे वडील बिझनेस करतात, आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ अविवाहित आणि एक बहीण विवाहित आहे. स्थळ आहे ठाणे. या मुलाचं इस्टेट स्वतःचं घर आहे ठाणे येथे आणि गावाकडे शेती आणि घर आहे. या मुलाच्या अपेक्षा मुलगी मराठा समाजातील पाहिजे. तिचे शिक्षण कमीत कमी ग्रॅज्युएशन पुढे शिक्षण झालेली मुलगी पाहिजे. लिंगायत समाजातील मुलाचं बायोडेटा आहे. या मुलाची जन्मतारीख एकोणीसशे पंच्याण्णव, उंची पाच पॉईंट आठ, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण इंजिनियर झाले, बी इंजिनियर आहे. नोकरी औरंगाबाद येथे. वार्षिक उत्पन्न सहा लाख रुपये. या मुलाचा वडील शेतकरी आहे, आई गृहिणी. या मुलाला एक लहान भाऊ अविवाहित. स्थळ आहे औरंगाबाद. या मुलाचं इस्टेट पंधरा एकर पूर्णपणे बागायत शेती आहे आणि गावाकडे घर आहे. या मुलाच्या अपेक्षा लिंगायत समाजातील मुलगी पाहिजे. तिचे शिक्षण कमीत कमी ग्रॅज्युएशन पुढे शिक्षण झालेली मुलगी पाहिजे. स्थळ आहे औरंगाबाद. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडेटा. या मुलीची जन्मतारीख दोन हजार साल आहे. उंची पाच पॉईंट दोन, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण बी टेक झालेले आहे, इंजिनियर आहे. नोकरी पुणे येथे. या मुलीचा वडील शेतकरी प्लस खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी. या मुलीला एक लहान भाऊ अविवाहित आहे. स्थळ आहे उस्मानाबाद. उस्मानाबाद येथील हा मुलगी आहे. या मुलीच्या अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे आणि लातूर, सोलापूर, उस्मानाबाद या जिल्ह्यातील मुल मुलगा पाहिजे लिंगायत समाजातील. त्याचं शिक्षण इंजिनियरमध्ये झालेली झालेला मुलगा पाहिजे.
लिंगायत समाजातील मुलाचा बायोडेटा. या मुलाची जन्मतारीख एकोणीसशे सत्याऐंशी, उंची पाच पॉईंट आठ, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण, या मुलाचं शिक्षण एम ए प्लस डिप्लोमा झालेले आहे. नोकरी बँकेत मॅनेजर म्हणून आहे धुळे येथे. आणि या मुलाचं वार्षिक उत्पन्न चार लाख पन्नास हजार रुपये आहे. या मुलाचं स्वतःच्या नावाने स्वतः कमवून घेतलेला पुणे येथे टू बी एच के घर आहे. स्वतः कमवून घेतलेला आहे मुलगा. टू बी एच के घर आहे पुणे येथे आणि गावाकडे पाच एकर शेती तीन भावामध्ये. या मुलाचं वडील व्यापारी आहे. आई, या मुलाला आई नाही. दोन भाऊ विवाहित आहे. या मुलाला बहीण नाही. स्थळ आहे धुळे. सध्या धुळे येथे मॅनेजर म्हणून, बँकेत मॅनेजर म्हणून नोकरीला आहे. या मुलाचा अपेक्षा या मुलाचा अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे आणि तिचं शिक्षण कमीत कमी बारावी पुढे शिक्षण झालेली मुलगी पाहिजे. या मुलाचा कुठल्याही जिल्ह्यातील मुलगी या मुलाला चालते. जर कोणी या स्थळाबद्दल अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही विचारू शकता फोन करून. बंडी धनगर या समाजातील मुलीचा बायोडेटा. या मुलीचा जन्मतारीख एकोणीसशे त्र्याण्णव, उंची पाच पॉईंट चार, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण, या मुलीचे शिक्षण बी इंजिनियर आहे. नोकरी पुणे येथे. वा मासिक वेतन मासिक वेतन चाळीस हजार रुपये. या मुलीचं वडील खाजगी नोकरी करत होते, रिटायर्ड झालेले आहे. आणि या मुलीचं आई गृहिणी. या मुलीला एक भाऊ, दोन बहीण. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलीचा अपेक्षा मुलगा बंडी धनगर या समाजातील पाहिजे. तो पुणे येथे नोकरी करणारा पाहिजे. त्याचं शिक्षण ग्रॅज्युएशन पुढे शिक्षण झालेलं पाहिजे. मराठा समाजातील मुलीचा बायोडेटा. या मुलीच्या जन्मतारीख या मुलीची जन्मतारीख एकोणीसशे एक्क्याण्णव, उंची पाच पॉईंट चार, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण कॉम्प्युटर इंजिनियर. या मुलीचं मासिक वेतन दीड लाख रुपये. या मुलीचा वडील सरकारी कर्मचारी होते, निवृत्त झालेले आहे. या मुलीला आई, भाऊ, बहीण नाही. या मुलीचं अपेक्षा मुलगा मराठा समाजातील पाहिजे. त्याचा जन्मसाल अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद या सालमध्ये मुलाचा जन्म झालेला पाहिजे. आणि तो घर जावई व्हायला पाहिजे. घर जावई नसला तरी पण चालतंय. या मुलीचं इस्टेट रत्नागिरीमध्ये स्वतःचं एक घर आहे आणि ठाणे येथे स्वतःचं एक घर आहे. या मुलीला ठाणे, मुंबई, पुणे या साईडचा मुलगा पाहिजे, मराठा समाजातील. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा. या मुलाची जन्मतारीख एकोणीसशे चौऱ्याण्णव, उंची पाच पॉईंट पाच, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण बी इंजिनियर, मेकॅनिकल इंजिनियर आहे. बेंगळुरू येथे. वार्षिक उत्पन्न चौदा लाख रुपये. या मुलाचा वडील सरकारी कर्मचारी होते, रिटायर्ड झालेला आहे. आई गृहिणी. या मुल मुलाला दोन भाऊ, विवाहित आहे. या मुलाचे इस्टेट स्वतःचं दोन मजली इमारत आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलाचं या मुलाच्या अपेक्षा लिंगायत समाजातील मुलगी पाहिजे. तिचं शिक्षण कमीत कमी बारावी पुढे शिक्षण झालेली मुलगी पाहिजे. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा. या मुलीची जन्मतारीख दोन हजार साल आहे. उंची पाच पॉईंट पाच, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण बी कॉम झालेले आहे. पुढचं शिक्षण घेत आहे. या मुलीचे वडील खाजगी नोकरी करतात. आई गृहिणी. या मुलीला एक लहान भाऊ, अविवाहित आहे. या मुलीला बहीण नाही. स्थळ आहे पुणे जिल्हा. या मुलीचा अपेक्षा मुलगा पुणे येथे नोकरी करणारा, वास्तव्य असणारा मुलगा पाहिजे. त्याचं स्वतःचं घर असायला पाहिजे. पुणे येथे लिंगायत समाजातील मुलगा पाहिजे. त्याचं शिक्षण कमीत कमी ग्रॅज्युएशन पुढे शिक्षण झालेलं पाहिजे. आता जे काही तुम्हाला मुलांची आणि मुलीच्या स्थळांची माहिती सांगितलो, त्यातील ज्या कोणाची तुम्हाला स्थळांची माहिती आवडली असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता फोन करून, नाहीतर माझ्या ऑफिसला येऊन भेटू शकता. ऑफिस पत्ता हत्तूर वस्ती, विमानतळ गेट, सोलापूर येथे आहे. येताना फोन करून या. या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. तुमच्या पाहुण्यामध्ये लग्नाचे मुलं मुली असेल तर तुम्ही या या चॅनल त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकता आणि तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये स्थळांची म्हणजे त्यांना स्थळांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्यापर्यंत पण आमच्या चॅनलला पोहोचवू शकता. एवढं तर तुमच्या मित्रासाठी, मैत्रिणीसाठी करू शकता. या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोज स्वामी वधूवर सूचक केंद्रातर्फे स्थळांची माहिती मिळत राहील. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.